पहिला एक विषय आहे की रोहित पवार साहेब ज्यावेळी ईडीच्या समोर पहिल्यांदा गेले, त्याच्या अगोदरही बरेच नेते गेले. म्हणजे मला स्मरणात आहे की प्राजक्त तनपुरे गेले असतील, त्याच्यानंतर त्याच्या आधी जयंत पाटील साहेब गेले असतील, अनेक नेते ईडीच्या समोर गेले आणि परत बाहेरही आले. पण पॉलिटिकल शो काही कोणी केला नाही. हा पॉलिटिकल शो ईडीच्या माध्यमातून आपल्याला प्रसिद्धी मिळवणे म्हणजे आम्ही कर्तृत्व फार चांगलं केलेलं आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न. मग भारतीय जनता पार्टीला दोष द्यायचा, महाराष्ट्रातल्या नेत्यांना दोष द्यायचा, हा केवळ फक्त पॉलिटिकल इव्हेंट आहे. माझी त्यांना नम्र विनंती असणार आहे, आपलं कर्तृत्व जर का चांगलं असेल तर ईडीमध्ये तुम्हाला काहीही होणार नाही. शो करण्यापेक्षा ईडी समोर आपण जर का आपलं म्हणणं योग्य पद्धतीने मांडलं तर भाजप काय कुठलाच पक्ष तुमचं काहीच करू शकत नाही.